अगदी खरं आहे. मी जे सांगितलं की एक खूप मोठं षडयंत्र आहे. ह्या कटकारस्थानमध्ये याचा बेस मालेगाव आहे, कारण की मालेगावमध्ये हे शिजलं आणि संबंध महाराष्ट्रात फैलावताना त्यांनी काय केलं की जिथे लक्ष कमी जाणार तसं विदर्भ मराठवाड्यावर कॉन्सन्ट्रेशन केलं. मुंबईत दोन कोटी वीस लाख लोकसंख्या, किती अर्ज मंजूर झाले? अठ्ठावन्न फक्त. पुणे लोकसंख्या पंचेचाळीस, साठ अर्ज मंजूर झाले. हो, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, रायगड, पालघर अर्ध हजार पण नाही आले. इथल्या लातूरमध्ये साडेतीन हजार मंजूर झाले, अमरावतीमध्ये चार हजार आठशे, सिल्लोडमध्ये चार हजार आठशे. तर हे कटकारस्थान केले त्यात पॉलिटिशियन आहेत, काही अतिरेकी संघटनेचे नेते आहेत, पश्चिम बंगाल बांगलादेश बॉर्डरवर काम करणारे दोन पॉलिटिकल एजंट आहेत आणि म्हणून याचा तपास ए टी एफला दिला गेला आहे.